साताऱ्यातील महिलेने दिला चार बाळांना जन्म. गिनीज बुक रेकॉर्डला टक्कर देणारी घटना, सर्वत्र चर्चा. बाळंतपण म्हणजे कोणत्याही स्त्रीचा पुनर्जन्म. satara शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयात एका 28 वर्षीय गरोदर मातेने एकाच वेळी चार बाळांना जन्म दिल्याची घटना घडली आहे. यामध्ये तीन स्त्री जातीचे तर एक पुरुष जातीचे अर्भक आहे. या प्रसूतीची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक doctor युवराज करपे व या hospital प्रसूती विभागाचे प्रमुख doctor सदाशिव देसाई यांनी दिली आहे. हा अत्यंत दुर्मिळ प्रकार असल्याचं त्यांनी सांगितले आहे. काजल विकास खाकरोदिया ही मूळची सासवड, सध्या कोरेगाव येथे राहणारी गरोदर माता असून मसाला विक्री करून उदरनिर्वाह करीत असलेली ही गरोदर माता पोटात दुखू लागल्यानं ॲडमिट झाली. सायंकाळी 4:30 वाजता या मातेने चार बाळांना जन्म दिला आहे. अतिशय गुंतागुंतीची ही प्रसूती प्रक्रिया पूर्ण झाली असल्याचं या विभागाच्या डॉक्टरांनी सांगितलं आहे. अशा प्रकारची पहिलीच प्रसूती या रुग्णालयात झाली असून प्रत्येक बाळाचं वजन 1200 ते 1600 ग्रॅम असल्याची माहिती मिळत आहे. नवजात शिशु व माता हे सुखरूप असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे या महिलेला यापूर्वीही दोन बाळंतपणात तीन अपत्य झालेली आहेत. या रुग्णालयात स्त्रीरोग विभागाचे हे मोठे यश मानले जात आहे. जिल्हा रुग्णालयाच्या doctor सदाशिव देसाई, doctor तुषार मसराम, भूलतज्ज्ञ doctor Neelam Kadam, doctor Deepali Rathod या सर्व स्त्रीरोग तज्ज्ञांनी ही अवघड प्रसूती पार पाडली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.